पनवेलच्या मतदार यादीत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचेच नाव दुबार, ढिसाळ कारभार उघड, शेकापचा आरोप. पनवेलमध्ये महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीतील गंभीर त्रुटी पुन्हा समोर आल्या आहेत. पनवेल महापालिकेच्या प्रारूप मतदार यादीत स्वतः निवडणूक निर्णय अधिकारी आणि प्रांताधिकारी पवन चांडक यांच्या नावाची दुबार नोंद तर त्यांच्या मुलाचे नाव तीन वेगवेगळ्या प्रभागात आढळून आल्यानं संपूर्ण निवडणूक प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उभे झाले आहे. पनवेल महापालिकेने प्रसिद्ध केलेल्या प्रारूप मतदार यादीत एका पत्त्यावर तब्बल 268 मतदार नोंदले गेल्याचा मुद्दा शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटील यांनी उघड केला होता. त्यानंतर आता प्रांताधिकाऱ्यांच्या नावाची दुबार नोंद उघड होताच प्रशासनाचा ढिसाळ कारभार पुन्हा चर्चेत आला आहे.
सर, काय सांगाल, पनवेलमध्ये दुबार नावांचा गोंधळ असताना दादा चक्क निवडणूक अधिकाऱ्याचंच नाव दुबार आलेलं आहे.
या ठिकाणी गेले 1.5 वर्षाहून अधिक काळ मी 188 पनवेल विधानसभा मतदारसंघातील दुबार, संशयित, बोगस नावं याच्या संदर्भात पाठपुरावा करतोय. निवडणूक निर्णय अधिकारी 188चे उपविभागीय अधिकारी पनवेल, तसेच जिल्हाधिकारी, महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे त्या ठिकाणी आयुक्त या साऱ्यांच्यापर्यंत पाठपुरावा केला. फारसं कुणाकडून सहकार्य मिळत नाही हे बघितल्यानंतर आज निवडणुकीची यंत्रणा महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे साहेब यांच्याकडे आहे. त्यांना त्यांच्या सगळ्या विभागीय अधिकाऱ्यांना 1 to 1 या ठिकाणी हरकती देण्याचा प्रयत्न करतोय. कारण पवन चांडक साहेबांनी ज्यावेळेस आमची याचिकेतला निकाल फेटाळला त्यावेळेस की बाबा ह्या मतदार यादीच्या सुधारणांना कुणाचाही त्या ठिकाणी ऑब्जेक्शन्स आले नव्हते. त्याच्यामुळे ह्यावेळेस आम्ही काळजी घेतोय आणि प्रत्येक मतदारावर व्यक्तिगत हरकत घेतोय. उद्देश हाच आहे की ही नावं कमी होऊन निकोप आणि निष्पक्ष वातावरणात ह्या निवडणुका व्हाव्यात. आज कामोठ्याच्या यादीचा आम्ही अभ्यास केल्यानंतर 11, 12, 13 या प्रभागात मिळून 2400 मयत मतदार ह्या मतदार यादीमध्ये आहेत आणि त्याच्यापैकी अनेकांनी मतदान केलेलं आहे. स्वर्गातून आले की नरकातून आले मला माहिती नाही, पण मतदान केलं ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे हीच परिस्थिती पुढेही होऊ नये म्हणून मयत असतील, हे दुबार मतदार असतील, 12,143 मतदार हे पनवेल महानगरपालिकेच्या क्षेत्रातही त्याचे नागरिक आहेत, त्याचे मतदार आहेत आणि तेच मतदार नव्या मुंबईच्या क्षेत्रातही नव्या मुंबईचे नागरिक आहेत, तिथले मतदार आहेत, अशी परिस्थिती आहे. कल्याण तालुक्यातील जवळपास 350च्या दरम्यान मतदार उसटणे असेल, पाली असेल, ह्या गावचे पनवेल महानगरपालिकेचेही मतदार आहेत आणि त्या ठिकाणी पंचायत समिती जिल्हा परिषदेचेही मतदार आहेत. हे कुठंतरी दिसती गोष्ट आहे. याच्यामध्ये प्रशासनाला काही शोधायचं नाही आहे किंवा वेगळा कुणाचा मताचा अधिकार हिरावून घ्या म्हणून आमची मागणी नाही. एकतर नव्या मुंबई महानगरपालिकेचा मतदार असला पाहिजे किंवा पनवेल महानगरपालिकेचा मतदार असला पाहिजे, दोहीचा असता कामा नये. पनवेल महानगरपालिकेचा असेल तर तो कल्याणच्या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचा मतदार असू नये, उरणमध्ये असू नये, या दृष्टीनं आम्ही भांडतोय. पनवेलमध्येही अनेक नावं अशी आहेत पंचायत समितीच्या ह्याच्यामध्ये दुबार, तेही असू नये यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही आयुक्त मंगेश चितळेंना या संदर्भात तक्रारी दिलेल्या आहेत. ह्या मतदारसंघाचे, या जिल्ह्याचे निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही या साऱ्या बाबी निवेदनाद्वारे देणार आहोत आणि आम्ही घेतलेल्या हरकतीच्या अनुषंगानं योग्य ती कार्यवाही लोकशाहीच्या हिताच्या दृष्टीनं करावी म्हणून पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि यंत्रणेला आदेश द्यावे म्हणून विनंती करणार आहोत.
Manoj Bhingade, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.